सततच्या पावसामुळे सध्या शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे भाजीपाला तसेच फळबागांच्या नुकसानीला शेतकऱ्याला सामोरं जावं लागत आहे द्राक्ष हे वार्षिक पीक असून यासाठी पाऊस तसेच उष्णतेची गरज असते मात्र यावर्षी सततच्या पावसाने द्राक्षबागेची फळछटणी घेण्यासाठी काळी परिपक्व न झाल्याने शेतकरी चिंतेत दिसत आहेत आणि या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनुरे यांनी सलगारेत शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी आणि विचारपूस केली बेभरवशाचा निसर्ग यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात हाल होत आहेत अवकाळी पावसाने या अगोदर बरेच नुकसान केलं होतं आणि आता सततच्या पावसामुळे द्राक्ष शेतकऱ्यांचे कंबरड मोडलं आहे शासनाने आम्हाला कर्जमाफी किंवा मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे तसेच बाळासाहेब होणमोरे यांनी थेट शेताच्या बांधावर येऊन भेट दिली आणि शेतकऱ्यांना आधार मिळालाय असं शेतकरी कैलास कोष्टी यांनी म्हटलेलं आहे तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं शेतकऱ्यांसोबत आम्ही नेहमी आहोत असं अभिवचन बाळासाहेब होणमोरे यांनी दिलं यावेळी राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष वास्करप्पा शिंदे माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मण एकुनडे कैलास कोष्टी अशोक बंडकर सहदेव कायपुरे पाटील जिल्हा मध्यवर्ती बँकेचे शेती विकास अधिकारी संजय भोसले साहेब सर्जेराव साबळे संतोष राजेंद्र कोष्टी संजय आदी शेतकरी उपस्थित होते पावसाचं प्रमाण अति बागेचे शेती सध्या धोक्यात आलेले काळी पकवता मिळालेली नाही काळीवट म्हणजे काय पाणी अति झाल्यामुळं बाग्यांची पानगळ विथ काळी पिकण्याचं प्रमाण अतिशय प्रमाण कमी त्यामुळं बागेंचं अगदी धोका आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बाळासाहेब मनोहरे साहेब यांनी आमच्या शेतीवर डायरेक्ट येऊन भेट दिली पहिल मला वाटते पहिल्यांदाच आमच्या रानात uhm. डायरेक्ट येऊन भेट देणारे पहिलाच माणूस आहे त्यामुळं त्यांचे मी मनापासून धन्यवाद मानतो त्यांचे आभार मानतो त्यांचे मनापासून uh परत त्यांनी येऊन प्रत्यक्ष साहेब बँकेचे साहेब साहेबी साहेब परत आणि लोक त्यांनी येऊन भरपूर प्रमाणात म्हणजे आम्हाला आधार दिला त्याबद्दल त्यांचे मला बरोबर तुमच्या व्यथा सांगितलं का शेतकऱ्यांचे औषध महागाई परत तुमचं हे औषधाचं प्रमाण गेल्या वर्षी औषध दोनशे रुपयाला मिळणारे औषध जीएसटी मुळे चार चारशे पाच पाचशे रुपये डबल टेबल प्रमाण गेलं पण द्राक्षाचा दर आहे तिथंच आहे बेदनाचा दर आहे तिथंच आहे बेदनाचा दर वाढायला तयार नाही द्राक्षाचा दर वाढायला तयार नाही पण ती उत्पादन खर्च वाढत गेला परत निसर्गाचा लहरीपणा याच्यामुळे शेतकऱ्यांचं अतिशय नुकसान होत आहे तरी थोडस गवर्नमेंटने लक्ष द्यावे असं मी विनंती करतो माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये मी सलगरे या गावामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन प्रत्यक्ष शेतीच्या झालेल्या नुकसानीची पाहणी केली या चालू वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला ढगाळ वातावरण असल्यामुळे आणि पावसाळ्यामुळे मुळ्या कजवा रोग बुरी रोग अशा रोगांना सर्वच पिकं उद्वस झालेले आहेत त्याचबरोबर द्राक्षबागा या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कर्ज काढून लावलेले असतात आणि फक्त शेतकरी उद्याच्या आशेवर जगत असतो पुढच्या वर्षी फळ चांगले येईल पुढच्या वर्षी फळ चांगले येईल आणि कर्ज फेडलं जाईल ह्या दृष्टीन तो जगत असतो पण द्राक्षेबागा या चालू वर्षाच्या प्रचंड पावसामुळे खूप मोठ्या अडचणीत आलेल्या आहेत काड्याच पक्व झाले नाहीत त्यामुळे फळ छाटणीच करता येणार नाही अशी अवस्था झाल्याने काही शेतकऱ्यांनी धाडस करून आता फळ फळचाटणी घ्या लागलेत पण त्या फळ चाटणीच्या झाल्यानंतर काडे तयार होऊन त्याला किती फळ येतील ह्या शेतकऱ्यांना शाशंगता आहे या शासनानं साधं ड्रीपचं सुद्धा पैसे गेल्या दोन अडीच वर्षापासून दिले नाहीत कुठलाही खर्च शासन करत असताना फक्त आश्वासन झालं आहे शेतकऱ्यांच्या नावावर मते मागतात प्रत्येकजण म्हणतोय शेतकरी जगला पाहिजे शेतकरी वाचला पाहिजे शेतकरीच आपल्याला अन्नदाता आहे पण शेतकऱ्यांच्यासाठी वापर केला जातो पण शेतकऱ्यांच्याकडून बघितलं जात नाही या शासनाला माझे आव्हान आहे की खरं अन्नदाता शेतकरी आपला आहे आणि फक्त तुम्ही पहिल्यांदा जरा शेतकऱ्याला जगवला की शेतकरी सगळ्यांना जगवतील अशी परिस्थिती आहे शेतकऱ्यांना वेळेत पाणी आणि स्वस्तात जर औषधाने खत दिलं तर आज औषधाचा खर्च बघितला खतांचा खर्च बघितला आणि मजुरीचा खर्च बघितला तर शेतकऱ्यांना शेती परवडत नाही असे झाले शाश्वत विकास करायचा असेल तर हमी भाऊ शेतीला दिला पाहिजे ह्या दृष्टीनं आणि आज इथं जे पावसामुळं लहरीपणा या निसर्गाचा असते कधी पाऊस असतो जास्त कधी उन्हाळा पडतोय आणि कधी दुष्काळ पडतोय अशा अवस्था असत्यामुळे शेतकरी अशा अडचणी जगतोय तर या शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी माझ्याकडून आमच्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या गटाकडून आमचे नेते जयंत पाटलांच्याकडून जे जे काय करता येईल सहकार्य आम्ही करू मला जिल्हा बँकेच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना नेहमीच मी सतत संपर्कात असतो त्यांच्याशी येणाऱ्या अडचणीला ने नेहमी मदतीला धावून जात असतो शेतकरी नेहमी माझ्या संपर्कात असतात जिल्हा बँकेच्या माध्यमातून सुद्धा आम्ही एक परवा खूप चांगली योजना शेतकऱ्यांच्या मुलींच्या लग्नासाठी दहा हजार रुपये मोफत द्यायचे आम्ही हे केल्या कारण शेतकरी जिल्हा बँकेला जिल्हा बँक आहे शेतकऱ्याची बँक असताना शेतकऱ्यांच्या बँकेच्या सभासदांना काहीतरी लाभ द्यावा ह्या दृष्टीने आम्ही एका मुलीला एका वर्षी दहा हजार रुपये जर त्या शेतकऱ्यांना दोन मुले असो तीन मुलं असो प्रत्येक वर्षी जर लग्न होत गेले तर आम्ही काही निकष लावला नाही की त्यांना एकच मुलगी पाहिजे दोनच मुली पाहिजे त्या शेतकऱ्यांच्या असतील तेवढ्या मुलींना आम्ही प्रत्येक वर्षाला मात्र दहा दहा हजार रुपये द्यायचं नियोजन केलंय आमच्या जिल्हा बँक खूप स्ट्रॉंग आहे खूप चांगला नफा हा शेतकऱ्यांना कसा वाटता येईल हा आम्ही बघण्याचं धोरण आम्ही यावेळी अनुभवलेलं आहे